उपस्थित आदरणीय रमेश कैरमकोंडाजी, आदरणीय शिवलाल इराबतीजी, अंबादास कैरमकोंडाजी, डॉक्टर दासरीजी, वाहिद विजापुरीजी, कृष्णा मासनजी, पीर अहमद कुरेशीजी, राजू इगेजी, उपस्थित सर्व माझ्या बीडी कामगार अक्का चेल्लेलू, विद्या, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, पोंगल आणि संक्रांत शुभाकांक्षालू. आज आज आपण या ठिकाणी त्रेचाळीस लाख, एक लाख नाही, दोन लाख नाही, पाच लाख नाही, दहा लाख नाही, वीस लाख नाही, किती? त्रेचाळीस लाख च्या निधीचं रस्त्याचं कामाचं भूमिपूजन करायला आले. शास्त्रीनगरमध्ये सगळे बोर्ड या त्रेचाळीस लाख मध्ये कव्हर होणार आहे. खूप मोठं काम आहे, खूप वर्षानंतर एवढं मोठं काम त्रेचाळीस लाखाचं. तुम्ही मला सांगितलेलं की हे काम झालं पाहिजे आणि ते काम मी तुम्हाला दिलेला शब्द पूर्ण करते आणि त्रेचाळीस लाखाचं रस्त्याचं कामचं भूमिपूजन आज आपण करत आहोत. पंधरा वर्ष मी तुमची आमदार आहे, पंधरा वर्ष मी सगळ्यांना ओळखते, सगळे घर ओळखते मी, प्रत्येक चप्पा चप्पा ओळखते मी. तुम्ही पण मला ओळखता ना का नाही? तीन इलेक्शन लढली आणि तुम्ही प्रत्येक इलेक्शन मध्ये मला मतदान करून विजयी भव केलं, मला आमदार बनवलं. आता चौथा इलेक्शन मी खासदारकीचं लढली आणि तिथे पण तुमच्या आशीर्वादाने मी SOLAPURची खासदार झाली. मला एकच गोष्ट माहिती आहे की जो काम करतो तो निवडून येतो. मला माहिती आहे, मला विश्वास आहे. मी कधी मी कधीही इलेक्शन मध्ये धर्म, जात, पात वापरला नाही. मी कधी बोलले का तुमच्या समोर उभं राहून मी या जातीची आहे, मी या धर्माची आहे? नाही. मी कधी तुम्हाला विचारलं का मदत करायच्या वेळेस? नाही. पण तुम्ही मला मतदान केलं आणि मी तुम्हाला मदत केली आणि म्हणून तुम्ही मला तीनदा नाही चारदा निवडून दिलं. नाही तर मी कशी निवडून आली असती काम नसतं केलं तर. कामातच माझा विश्वास आहे, माझ्याकडे दुसरा आहे काय? माझ्याकडे बँक नाही, सोसायटी नाही, कारखाना नाही, काय नाही, तरी तुम्ही मला निवडून दिलं जसं शिंदे साहेबांना देत होते. म्हणून माझा लोकांमध्ये विश्वास आहे, नेत्यांमध्ये नाहीये, पुढारीमध्ये नाहीये विश्वास. मी कोणत्या नेत्यासाठी काम नाही करत, मी तुमच्यासाठी काम करते.
आणि तुमच्या आशीर्वाद मध्ये जादू आहे, मला माहिती आहे. एक शहर मध्ये तुम्ही मला मतदान करायचं, खासदारकीमध्ये सहा तालुके मला मतदान केले, सहा लाख ऐंशी हजार लोक. पण मला एक गोष्टीचं वाईट वाटलं, सांगू का? आता तुम्ही माझीच लोक आहात, पंधरा वर्ष तुम्ही मला सुखदुःखामध्ये सामील केले. तुम्ही मला राम मंदिरच्या पूजेसाठी बोलवता, तुम्ही ईदसाठी शिरखुंबा खायला बोलवता. माझ्यासाठी तुम्ही मतदार नाही आहात, माझ्यासाठी तुम्ही माझी बहीण, माझी आई, माझे भाऊ आहात. हे रक्ताच्या नातापेक्षा विश्वासाचं नातं घट्ट आहे आणि मी तोडणार नाहीये. मला तुमच्यापासून दूर नका करू, मला तुमच्यापासून लांब नका पाठवू, मी नाही जाणार, मी थांबणार तुमच्या पाशी. तुम्ही मला सुखदुःखात सामील करून घेतलं, आता मी तुम्हाला सोडून नाही जाणार, जाऊ सोडून. पण मला वाईट वाटते एक गोष्टीचं, परवा इलेक्शन झालं आमदारकीचं, विधानसभेचं आणि माझं खासदारकी इलेक्शन मध्ये पण तुम्ही एवढे वर्ष तुम्ही कधीच धर्म जात पात मानलं नाही, तुम्ही कामाला वोटिंग केलं. पण या इलेक्शन मध्ये, मागच्या इलेक्शन मध्ये तुम्ही धर्मावर मतदान केलं, तुम्ही कामाला मतदान दिलं नाही. कोणी जय श्रीरामला मतदान केलं आणि कोणीतरी कुराणला मतदान, कामाला मतदान केलं नाही. मला वाईट वाटलं, कारण का ही मातृभूमी ही सगळ्यांची आहे, हिने कधी भेदभाव केला नाही. मिनी इंडिया छोटा भारत कुठे माहितीये? इकडे शास्त्रीनगर बघा, आजूबाजूला बघा, हा बघा. आज सकाळी मी एका गावात जाऊन आली, मोहोळमध्ये एक गाव आहे मुंडेवाडी. मुंडेवाडी गावमध्ये शंभर टक्के मराठा राहतात. कोण राहतं? मराठा म्हणजे हिंदू ना. आणि ग्रामदैवत कोण आहे माहितीये? दर्गा आहे, बीबी फातिमा, बीबीची दर्गा आहे. पण ते सगळे हिंदू लोक म्हणतात नाही, हा देवामुळे आमचं गाव चांगलं. असं खूप ठिकाणी मी बघितलंय किंवा गाव पूर्ण मुस्लिम आहे पण देव देवी असते किंवा सगळे मानतात. दादा जरा बंद करू दे, सगळे मानतात, आपण सगळं मानतो, कधी आपण भेदभाव केला नाही. आज इलेक्शन नाही पण मला बोला असं वाटतंय तुमच्याशी, मला माफ करा, मी बोलू का नको बोलू? कारण का मला वाईट वाटतंय. मी या देशासाठी काम करते, मी कोणत्या एका धर्मासाठी एका समाजासाठी नाही काम करत. जे गरीब आहे मी त्याच्यासाठी काम करते.
पण मला आज या देशाचं वाईट वाटतंय, फक्त सोलापूर नाही, काश्मीर पासून कन्याकुमारीसाठी मला देशाचं वाईट वाटतंय. कारण का आपल्या देशाचा कणा, आपल्या देशाचा आत्मा सर्व धर्म समभाव आहे. आपल्या देशाचा आत्मा संविधान आहे. कधी जातपात मानलं नाही, कधी नाही धर्म मानला. आपल्या मंदिरात ठीक आहे, लग्न करायचं असेल ठीक आहे, पूजा करायची असेल ठीक आहे, पण इलेक्शनमध्ये, राजकारणामध्ये, धर्मामध्ये राजकारण आणायचं नाही आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा नाही.